1,11,000.
कुठली आहेत बैला?
कोरावला.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या चॅनेलवर. आज आपण आलेलो फार्म हाऊसवर. फार्म हाऊस म्हणजे म्हसा चालूच आहे, सीझनच आहे. आणि आमचा प्लॅन झाला होता शनिवार रविवार या तारखेला जायचा होता. आणि आपल्या ताई संचा फार्म हाऊस आहे, डबलचा फार्म हाऊस आहे. तुम्हाला दाखवतो कसा फार्म हाऊस आहे. या साईडला गौरव आहे, आदित्य आहे, मंथन आहे, आपला खूप शुभम आहे. या साईडला जेवण करायला घेतलेलं आहे. या साईडला कपडे चेंज करायला घेतलेले आहेत. आणि विस्फोटक फलंदाज आहे आपला. एक नंबर फार्म हाऊस आहे. या साईडला बेडरूम आहे. ये गोदऱ्या बिदऱ्या 500 हा किचन आहे. एक नंबर, खूप मजा येणार आहे खतरनाक. या साईडला माझं स्पीकर आणलेले आहे. शुभम
खाली करून
या साईडला खूप झाडे आहेत, आंब्याची, पेरूची झाडे आहेत, काजूची आहेत. काय हे चोरांदो ठेवा. हे बघा मित्रांनो, तो पिवला बघ. ए नको द्या, तो वरती बघ, वरती तो बघ. नका मारू, पारू नका.
हे चाकू घे आपला मीठ मसाला कापून.
ए शुभम ठेव.
चल इकडे चल, इकडे चल. चल बारीक येऊन गेले, नको त्याला नुसतं नाही. बारीक असतो
ते बघ, चांगलं नको गुरु तरी.
चौरा झाला.
ये लगेच चल. बिटकीच बिटकीच रे तू.
तुला कमी दिसता का?
मला बी दे, मला बी दे.
चोर बर.
हा गौरी नको. स्विमिंग पूल पण आहे, पण ते पाणी कमी आहे त्याच्यामध्ये.
एक नंबर फार्म हाऊस आहे, डबलचा आहे. या साईडला आपण गाड्या पार्किंग केलं मस्त. म्हणते का रे दमला तू? दमला का? आले आले बसले बसले का? आले आले.
काही नाही, नाही होत.
हे ठेवा जोरान तो. हे जाम होत त्या इडला, जाम होत नको जाऊ, जाम होत त्या इडला.
आम्ही मिठूला परत नेतो.
बाबूला काय ना काय ना डायरेक्ट घुसला इकडं.
जिमवाला मोठ्या पावरानं. अरे पुरे,
बस.
अरे पुरे, अरे पुरा हो.
आता आला खाली तुम्हाला.
आता वाचा रे बाबू, बस तू आता.
यो मसोबा आलो ना.
ए आता तू बस ना त्याच्यावर.
इलाका निका खाली बस.
ए थांब, असं धर, असं धर, आम्ही बी जाता.
पाय सोर, पाय सोर, पाय सोर.
लॉक केलं लॉक. अजय जय जय अजय जय जय
अजय.
गौऱ्या तू तुझ्या खांद्यावर इथं राहा, इथं राहा तू.
अजय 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 जय अजय अजय जय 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 अजय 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 अजय.
इथं बस तू. ए, त्या बाईला बोलवा, त्या बाईला बोलवा.
आले का? ए त्याला इमानदारी घ्या. अजय.
ए
मग मग विचार.
आयला.
थांब, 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 बाजू ते बाजू बाजू एकटा त्याची भाषा बाजू आता.
बघू कोणला जास्त.
बाई एक एक बाई कुठे?
बाई कुठे गेली? एक बाई
थांबे थांबे, चला चला, इथे बाई लावा त्या. बाई बाई.
या.
ए, बाई इकडे.
तो येणारच नाही.
ए बाई,
मैदान.
पळायला तू ओढी गेला.
नाही पळणार नाही. ए तिकडे लोन चला लोन.
ए नाही शुभम, लोन नाही.
नाही नाही नाही.
येता होते, येता केलं नाही, येता येता होतले, येता येता होतले, येता थांब ना, येता होतले, येता.
येता तर येतो तो बाई. मर्द मर्द. शुभम, ए शुभम.
नाही, यो कुठं बोलल?
काय झालं रे?
घेतले बायको.
या साईडला पनीर केलेले आहे, इकडे चिकन आहे.
Chicken chicken.
चांगला आले रे बोला. हे मग तांबडी. गाईज, लय बेकार मस्ती चालू आहे यांची.
ज्याच्या गोष्ट नसते त्याने ऐकू नका.
आमच्या कुठं, आमच्या कुठं हे जायले आमच्या
हा काय तुमच्या कुठे? हा ए बसा बसा बसा.
ती बाई
ए बसा. ए लरला का तू?
नाही या डागरा घेतली.
ए बसा ए बसा.
गाईज, लय बेकार स्टोरेज टाकून सांगून झालेले आहे. आकाशी बाकी एक नंबर होते हा. काही बी बोल. हे बाग जेवायला पण झालेलं आहे. यो नाही ना चम्मच
तो चम्मच
ए तो याचा भाजीचा माझा चम्मच वरती नाही
कुठे?
कोथिंबीर टाकायची आहे नंतर.
हा बघू की इचरू.
तो गेला, तो येतच नाही.
दादा चम्मच नेले.
द्या ना चम्मच, द्या ना. मटणाला लागेल चम्मच.
आता जेवून घेऊ पटकन लगेच. गाईज, लय डेंजर मस्ती चालू आहे. पूर्ण रात झोपायचं नाही आज. या साईडला पूर्ण डेंजरस पार्टी आहे.
फुल एन्जॉय केलेला आहे. तू भाऊस व्हिडिओ डिलीट करा द्या.
लरला का रे शुभम?
ना फिरायला
मित्रांनो, रातचे 12 वाजलेले आहेत, 12 साडेबारा झालेले आहेत आणि आम्ही आलेलो म्हशामध्ये, कारण आम्हाला झोप नाही आली.
तू गेलता का याची पाठी? इथं ते मामाजी तिकडे घोडं करायला गेलते तेव्हा
खूप खतरनाक थंडी पण आहे. बघूया, तुम्हाला रात्रीचा म्हसा दाखवतो.
सगळं संपलेलं आहे ना आम्ही आलेलो.
सगळं संपलेलं आहे.
कुठं होतं ते बोल ना आम्ही आलेलो.
आम्ही आले खजुरिकाला. पुढे असेल चालू अजून.
तो तिकडून नाही ना.
काहीच बघू शकता रात्रीचा म्हसा 12 वाजता. आकाश बोललो होता 3 वाजेपर्यंत चालू असतं आकाश घरा, पण आता बंद आहे. <laughs> काय बोलशील आता? आता उद्या बघू शकता इथे क्राऊड असणार आहे, पूर्ण या साईडला भरलेला असेल. उद्या पण येणार आहे आपण नक्कीच सकाळी. पूर्ण बंद आहे पूर्ण. आकाश बालनं तरी ठेवायचं होतं मग आकाशच्या नावानं.
ए गाणं दे आवाज.
या साईडला आपले पुढे गेलेले गाडी. एक गाणी बघायला आले आपण रातचे. हा एक 12 वाजता गाणी बघायला आले लोकांचं खाल्लेलं तरी चालले पुरं.
अरे रविवारी आले का रे?
तेच सांगता गाईस, रात्रीचं काहीच नाही, कोणीच नाही इथं. सकाळी खूप गर्दी असं, पूर्ण लाइटिंग लावलेले आहेत. दर्शन नाही भेटणार ना आपल्या पण.
लोकेशन आमचं सर्च होईल. गिफ्ट नाही झालं की रे आता?
एक दे ना मग.
आलेले आम्ही म्हशावरून, सगळा बंद होता. टट्टे थापांडे काही ना काही सांगतो चालू आहे म्हसा.
बोलतो काय 3 वाजता सफर चालू बोलतोय. एक दीड वाजला रे, आले अरे काय नाही माशावर.
चला आता उद्या सकाळी भेटू, आता काही झोपणार नाही आम्ही. सगळी इकडनं चालू होते बघ.
The next day.
Timepass करणार आहेत.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे आपला दुसरा दिवस म्हशामध्ये. फार्म हाऊसवर मस्त आंघोळ केली थंड्या पाण्यात. आपण मागच्या साईडला गाडी लावलेली आहे, त्या साईडला पार्किंग आहे.
बाईला बाईला खपलेली आहेत.
रात्री पण आलो होतो आपण, बघितलं असेलच तुम्ही. बैला बघायला आलती, काहीच बैला नव्हती रात्री, पण आता बघूया आहेत का.
आमचा शुभम मित्र सांगतो का आस्ती झाला.
सो जाऊया. काहीच म्हसा झाले चालू. या साईडला बैला असायची, पण बैला नाहीत या बेरीला.
70 घ्या. नाही नाही ताई.
टोपले बिपले आहेत मस्त. ताईला आपल्या टोपली घेऊन जायचंय.
हेच मशावरची खासियत आहे बरं.
देई नाही विकायला विकणार मिले नाही.
हा
बघा बघा लगेच बघा, उकली विकली लगेच बघा.
डुड्डा डुड्डा
हे बघ काट्या बिट्या कवरे भारी आहेत.
हे आमच्या वावरली होती.
हे बॅटी आहे इथे पूर्वी या येते का बॅट?
ही काठी
पूर्ण इकडे बैला असायची, पण जास्त बैला नाही आहेत. इथे एक आहे आणि तिकडे आहेत 2-3.
चालू आहे गाडी. साईड कोणती आहे?
दोन्ही साईडने चालेल.
दोन्ही साईड. काय किती बोलता?
त्याचं आपल्याला 45 घ्यायचे तो. 2 दिवस झालं ते काल मागता, आता निघलो घरी.
काय दुसरा आदंत आहे.
दुसरा
वासरू बाहेर
बैला नाही का यावर्षी?
येऊन गेली.
संपली सगळी होती का?
मस्त बैल भारी आहे, दुसराच आहे,
चौसा हो आता तिसरा लावली.
शांत आहे ना एकदम.
मस्त
रागीट पण तेवढा आहे, शांत पण तेवढा आहे.
माणूस बघून असं पहिला आम्हाला वर कर ना सौदा बरं घेते ना मामा.
कुठला मामा घेते?
तो का त्यांचाच बैल आहे.
नाही त्यांचाच होते, त्यांचाच होतो.
हा नाही त्यांचा, त्यांनी लावले ना पैसे लांडराला बोलतो नाही आता आम्हाला.
हा गेले का हत ना आपले. एक नंबर जोडी आहे.
नाही, त्याची वेगळी. त्याला किती जाते? दोन होत नाही, मग दोघं तीन चार.
हा मग वाईट भारी आहे.
नाही पप्पा, ही गाय आहे.
घेतले नाही.
बाबू बैल गाय सारखा.
हे जोड 1,11,000.
एवढं
कुठली आहेत बैला?
कोरावला.
त्या शर्ती नाही का काय बैलगाडीला?
नाही, पोरं आहेत, पोरं पोरं आहेत.
पोरं आहेत
कोर आहेत. किती जाते तो?
दोन दोन दात.
दोन्ही.
दोन्ही, दोन जाती आहेत.
एक नंबर जोडी आहे या साईडला. घेतली वाटतं, घेतली ते.
ये वासरू बघूया ना रे.
आम्ही घ्यायला दिले या. कुठला गेला?
गेला मोरकी फार
गेला होता ना.
बारके त्याच्यात नाही तो तुझ्यापेक्षा
हा
गेला तो बोलतो.
ह्यो एक गेला ग, ह्यो एक गेला.
धरून ठेवलं गेला. ए धरून ठेव ना. येऊ का मी? गेले ते सर. दर्शन
रागात निघतो त्याच्या.
कुठले जातीच आहे?
व्यसन लागली त्याची. नाही, बरोबर आहे. कमी झाला का तो?
काली ही देऊन काली मला
विचार झाला ना.
घे.
कॅमेरे बोट ठेव ना खाली बोट.
द्याय त्याला फोटो पाठव.
माझ्याकडे बघायचा फोटो काढून द्या. काढली का?
ते बस शिटाचं भारी आहे.
काढून काढला.
शिटाचं बघतोय.
इथे नाही बसत,
हा गादीचा होतो, गादीचा यो. ये बघ डायरेक्ट ये बघ.
बारका बोल.
हे बघ शीट बघ यो.
झोल चालेल,
हा
झोल चाल राहा. पिकअपला थांबणार नाही.
त्याचं 14 बोलतोय गुलाबी याचं.
तुमच्या आयडी ऑफर मध्ये 12 12.
हे नाशिक ना, नाशिक आहे.
नाशिकचा असेल, नाशिकला हे सगळे तिकडेच चालू.
किती कितीला? 400 3 यांचं डायरेक्ट बोलतोय तुम्हाला.
असं कसं ऐकणार नाही रे भाऊ?
दांडा वाकडा
कुठल्या तीन यांचं 400?
250 सांगितले मी.
हा, मग मी तुम्हाला 3 यांचं बोतल्या राहिले.
कुराडे उपटे दिले.
किती झाले 250 ने? 750 झाले.
ते कोंबड्यांच्या, त्या कोंबड्यांच्या नावाला.
मी बोला द्याल किती?
किती देशील?
750 दिले, 600 दे. 350 साडे
450 घ्या, 3 घ्या.
हा 600 दे आता.
450 देतो बघा. नाही नाही
चल घे, कर भावारे, चल
नाही नाही,
घे की. किती बोलला तू? 450.
हा
आणि ती घे ना मग.
कारण आता चांगलं लागलं.
का घे ना भाऊ, कुठलं तुम्हाला पसंत पडतं.
200
200 नाही,
दे 200ला.
300 देते.
नाही, दे 200 येत आहे.
200 नाही येत. आल्यावर मला काय गिरायक नको.
नाश्ता केलेला आहे आपण. फार्म हाऊसवर आपला चिकन बनवलेलं आहे, तरी इथं वडापाव खायला आले. खूप ऊन आहे, लगेच निघणार आहे आम्ही फार्म हाऊसवर, मग संध्याकाळी घरी जाऊ. चला जाऊया.
Bye bye.
तो विचार होता यांचा.
काही नाही रे, काही नाही.
हा हिंमत ना हो.
काय नाही, हिंमत नाही. गर्दी पण समोर.
बघू चल ना तिथे, चल ना मंदिराजवळ. चल.